आपल्या पाल्यांना ऑलराऊंडर बनवायचा आहे? चला तर मग, विट्यात एक नवीन क्लास ओपन झाला असून मिळणाऱ्या सुट्ट्यांमध्ये आपल्याला पडलेले स्वप्न, याशिवाय स्वप्नातील अनेक प्रसंगाचे वर्णन करणे आता सहज शक्य होणार. होय, तेही कमी खर्चात, तुमच्या सोयीनुसार आणि लागणारे सर्व साहित्य आम्ही देणार. वाट कसली बघताय? वीक्षा आर्ट्सला भेट देऊन आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क: वीक्षा आर्ट्स, श्रुती देवकर. आमचा पत्ता: क्रांतीवीर नाना पाटील पुतळ्यानजीक, कराड रोड, विटा. Mobile number 9618870999. टीप: इच्छुक व्यक्तींना वयाची अट नाही.
Welcome to Viksha. माझं नाव श्रुती देवकर आहे. रिसेंटली विटामध्ये मी स्केचिंग क्लासेस स्टार्ट केलेला आहे. तर हा कोर्समध्ये तुम्ही बेसिक्सपासून रिअलिस्टिक पोर्ट्रेट लेवलपर्यंत स्टेप वाईज अगदी सोप्या पद्धतीने शिकू शकताय. ही कोर्स लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत इच्छुक असणारे कोणी पण करू शकते. तर आता आपण समर स्पेशल क्लासेस स्टार्ट करणार आहे. इथे स्टुडंट्ससाठी खास ऑफर्स पण आहे. तर अवश्य भेट द्या वीक्षा आर्ट्स. Thank you.
आम्ही जॉईन केलंय, तुम्ही पण करताय ना?
सांगली लोकसभा मतदारसंघात 60.95% मतदान. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन गेली 3 महिने अतिशय नियोजनपूर्वक प्रयत्न करीत होते. त्या प्रयत्नाचे फळ म्हणून सांगली जिल्हा लोकसभा निवडणूक अतिशय शांततेत पार पडली. त्याबद्दल जिल्हा निवडणूक कार्यालयाच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी पत्रकार परिषदेत सर्वांचे अभिनंदन करून आभार मानले. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, सहाय्यक जिल्हाधिकारी अमित रंजन आदी उपस्थित होते. मंगळवारी सकाळी 7 वाजल्यापासून मतदानास सुरुवात झाली. मतदानासाठी सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांनी रांगा लावल्या. यावेळी लोकांचा उत्साह दिसला. लोकशाहीच्या या उत्सवामध्ये नवमतदाराबरोबरच नवदाम्पत्य, 100 वर्षांवरील वृद्ध, दिव्यांग, तृतीयपंथी, महिला आदींनी आपला सहभाग नोंदवून लोकशाही बळकटीकरणास आपले योगदान दिले. सांगली जिल्ह्यात तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक तर खानापूर मतदारसंघात सर्वात कमी मतदान झाले. सांगली, मिरज व जतमध्ये चुरशीने मतदान झाले. जिल्ह्यात सायंकाळी 6 वाजेपर्यंत अंदाजे 58% इतके मतदान झाले. परंतु 119 मतदान केंद्रावर सायंकाळी 6 नंतरही मतदारांच्या रांगा होत्या. त्या सर्वांचे मतदान झाल्यानंतर मतदानाची टक्केवारी 6.95 पर्यंत पोहोचली.
जिल्ह्यात सर्वत्र शांततेत व सुव्यवस्थेत मतदान प्रक्रिया पार पडली. यासाठी सर्व विभागांचे अतिशय मोलाचे योगदान लाभले. या सर्वांच्या संघटित प्रयत्नांमुळे मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पाडण्यास मदत झाली, असे जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी सांगितले. जिल्ह्यात लोकसभेसाठी 2448 मतदान केंद्रावर मतदान पार पडले. यापैकी 1224 मतदान केंद्राचे वेबकास्टिंग करण्यात आले होते. जिल्हाधिकारी कार्यालय येथे कार्यान्वित करण्यात आलेल्या नियंत्रित कक्षातून वेबकास्टिंग करण्यात आलेल्या केंद्रावरील निवडणूक प्रक्रियेवर नजर ठेवण्यात आली होती. लोकसभेच्या मतदानासाठी मतदारांनी सकाळपासूनच मतदान केंद्रावर उपस्थिती दर्शवून आपल्या मतदानाचा हक्क बजावला. दिनांक 7 मे रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत विधानसभा मतदारसंघनिहाय झालेल्या मतदानाची अंदाजित आकडेवारी पुढीलप्रमाणे: मिरज 59.99%, सांगली 57.50%, पलूस कडेगाव 56.44%, खानापूर 51.11%, तासगाव कवठेमहांकाळ 61.16% तर जत विधानसभा मतदारसंघात 59.32% इतके अंदाजित मतदान झाले आहे. यावेळी सुखदेव धोंडीराम गोरे, मौजे घाटनांद्रे येथे मेंढरे घेऊन मतदान केंद्रावर मतदान केले. लोकशाही जिंदाबाद. सावळज तालुका तासगाव येथील मतदान केंद्रावर दुपारी 3:30 वाजता मतदारांची लागलेली रांग. तोंडोली भाग क्रमांक 34 नवविवाहित दाम्पत्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. दिव्यांग मतदार मतदानाचा हक्क बजावताना सोबत सपत्नीक केंद्र क्रमांक 34 वाझर, तुम्ही पण मतदान करा. उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा स्वीप नोडल अधिकारी शशिकांत शिंदे यांनी मतदान केले. तर कुकटोळी तालुका कवठेमहांकाळ येथे वृद्ध महिला मतदान करून आपला फोटो शेअर केला.